नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने आजही तितकेच लोकप्रिय आहेत. महाराष्ट्रीयन दागिन्यामध्ये कोल्हापुरी ठुशी, चंद्रहार, तुळशी माळ, जोंधळे पोत, चिंचपेटी यासारख्या दागिन्यांचा समावेश होतो. सध्या महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने हे जास्त फॅशनमध्ये आहेत, मग ते दागिने मोत्याचे असो किंवा सोन्याचे असो. त्यामुळे आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले पिचोडी बँगलचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या पिचोडी बांगड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या बांगड्या काचेच्या बांगड्यांच्या सर्वात मागे घातल्या जातात, त्यामुळे ह्याला पिचोडी बांगड्या असे म्हणतात. ह्या पिचोडी बांगड्या ह्या महाराष्ट्रातील पारंपरिक दागिन्यांचा एक प्रकार आहे. तुम्ही ह्याला कडे देखील म्हणू शकता. ह्या बांगड्या काचेच्या बांगड्यांसोबत घातल्या जातात. ह्या बांगड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या बांगड्यांची एक बाजू सरळ असते आणि एका बाजूला डिझाईन्स असते. सध्या ह्या पिचोडी बांगड्यांमध्ये खूप सुंदर सुंदर पारंपरिक आणि मॉडर्न डिझाईन्समध्ये ह्या बांगड्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. या बांगड्या लग्नांमध्ये नववधूच्या हातामध्ये खूपच शोभून दिसतात. सोन्याच्या बांगड्यांप्रमाणे सध्या असे पांढरे शुभ्र मोती आणि रेड कलरचे स्टोनचे कॉम्बिनेशन असलेल्या बांगड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. सोन्याचे आणि मोत्याचे कॉम्बिनेशन असलेल्या अशा बांगड्याही तुम्ही घेऊ शकता किंवा मीनाकारी वर्क केलेल्या बांगड्याही खूपच छान शोभून दिसतात. सध्या पारंपरिक कार्यक्रमामध्ये किंवा लग्न समारंभामध्ये जास्त करून महाराष्ट्रीयन पारंपरिक लुक केला जातो. तर तुम्ही काचेच्या बांगड्यांमध्ये अशा पिचोडी बांगड्या घातल्यानंतर तुमचा लुक कंप्लीट होतो. जर तुम्हाला सुद्धा पिचोडी बांगड्या घ्यायची असेल तर तुम्हीही अशा लेटेस्ट डिझाईनच्या बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता. सध्या 1 ग्रॅम सोन्यामध्ये सुद्धा अशा बांगड्या मिळतात. ह्या बांगड्यांमध्ये अशा डिझाईनच्या बांगड्याही खूपच छान दिसतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या पिचोडी बांगड्यांची डिझाईन्स आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.